यांच्या चरणी नतमस्तक होतो. विश्व हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्याही पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, खऱ्या अर्थानं ज्यांना आपण लोकनाथ म्हणतो असे माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या कार्यास प्रणाम करतो. आणि आपल्या सर्वांचेच ज्यांनी पालकत्व स्वीकारलं आहे आणि गेले चार टर्म ज्यांनी अविच्यपणे हा गट राखलेला आहे असे आपल्या सर्वांचे लाडके कार्यक्षम आमदार नामदार रोजगार हमी फलोत्पादन तसंच खारभूमी विकासन मंत्री माननीय श्री एकनाथ माननीय श्री भरतशेठजी गोगावले साहेब यांच्याही कार्यास प्रणाम करतो. तसंच त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून ज्यांनी युवा सेनेची धुरा अत्यंत यशस्वीपणे संपूर्ण महाराष्ट्रात पार पाडलेली आहे असे आपल्या सर्वांचे युवा नेतृत्व विकास शेठजी गोगावले साहेब यांच्याही कार्यास प्रणाम करतो. तसंच आजच्या या कार्यक्रमासाठी, आजच्या सभेसाठी उपस्थित असलेल्या साधनाताई आणि मगाशीच दीपक सावंतांनी डिक्लेअर केलं त्याप्रमाणे भावी नगराध्यक्ष माननीय श्री सुनीलजी कविस्कर साहेब, तसंच महाडिक साहेब आमचे अप्पा, आमचे जिल्हा प्रवक्ते श्री नितीनजी पावले साहेब आणि स्टेजवरील सर्व भावी उमेदवार, भावी नगरसेवक आणि इतरही स्टेजवरील सर्व मान्यवर मंडळी आणि उपस्थित माता भगिनींनो, शिवसैनिकांनो, खऱ्या अर्थानं ही जी दोन तारखेला निवडणूक जी घातलेली आहे, सार्वत्रिक नगरपालिकेची निवडणूक, ही खऱ्या अर्थानं या महाड शहरासाठी एक परिवर्तनाची परिवर्तनाची लाट आहे असं म्हटलं तर काय त्यात अवघड नाही आहे. खरं सांगायचं झालं तर गेले पंचवीस वर्ष आपण बघतोय की या महाड शहरामध्ये जे जे नगरपालिका चालवत आहे त्यांनी काय विकास केलेला आहे आणि काय नाही आहे. आणि त्याच्याच विरोधात जर का आपण विचार केला तर गेल्या चार वर्षाच्या प्रशासनाच्या काळामध्ये माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून इथे किती कोटींचा निधी आलेला आहे. साडेतीनशे ते चारशे कोटींचा निधी या महाड शहरासाठी माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून इथे आलेला आहे. आणि या खऱ्या अर्थानं या महाड शहराचा कायापालट नामदार साहेबांनी करायचं ठरवलेलं आहे. महाड शहर हे ना श्री अण्णासाहेब सावंतांना महाड शहर शहराचं परिवर्तनकार म्हटलं जायचं, परंतु त्यानंतर जर का कोणी ह्या महाड शहराचा कायापालट करायला घेतला असेल तर माननीय नामदार साहेबांनी या शहराचा कायापालट करायला घेतलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आपण बघतोय की अनेक विकासाची कामं, विकासाची धारा या महाड शहरात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो महिलांसाठी असतो तो पाण्याचा प्रश्न असतो आणि ह्या महाड शहरासाठी माननीय नामदार साहेबांनी पासष्ट कोटीची नळपाणी योजना या महाड शहरासाठी आणलेली आहे. ही या नळ नळपाणी योजनेच्या माध्यमातून या महाड शहरातील सर्व नागरिकांना, महिलांना चोवीस तास आरोचं फिल्टरचं पाणी आज महाड शहरासाठी उपलब्ध होणार आहे.
त्याचप्रमाणे एकशे पंचवीस कोटीची भुयारी गटारं की ज्याच्यामुळे महाड शहरामधील जी रोगराई आहे, मलेरिया, डेंग्यूसारखे आजार हे कायमचे संपुष्टात येणार आहेत. तसंच चौऱ्याण्णव कोटीचे डीपीचे रोड जे आज तुमच्या खरं सांगायचं झालं तर ह्या प्रभागासाठीच ते जास्त फायदेशीर ठरणार आहेत. हा मागचा जो भाग आहे तुमचा संपूर्ण भविष्यामध्ये विकसित होणार आहे. जसं काही वर्षापूर्वी अण्णासाहेब साहेबांनी प्रभात कॉलनी हा परिसर बघितला तर तिथे रस्ते नव्हते आणि ते रस्ते डीपीच्या माध्यमातून टाकले. आणि त्यानंतर आत्ता जर का कोणी हा हा विचार केला असेल महाड शहरासाठी तर माननीय नामदार साहेबांनी हा विचार केलेला आहे. आणि हा संपूर्ण हा मागचा परिसर आहे हा काही दिवसांनी तुमचा तुम तुम्हाला समजणार पण नाही, तुम्हाला कळणार पण नाही की हाच तो परिसर होता का की त्या परिसरामध्ये आज एवढी मोठा मोठा विकास आज झालेला आहे. मित्रांनो, अनेक विकासाची कामं आज महाड शहरामध्ये चालू आहेत. वीरेश्वर मंदिराच्या तलावाचं सुशोभीकरण आहे, कोटेश्वरी तलावाचं सुशोभीकरण आहे, हापूस तलावाचं सुशोभीकरण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जो महाड शहराचा प्रवेशद्वार होता आणि तिथे जो अनेक ब्रिटिशकालीन सावित्री नदीवर गंधारी ब्रिज होता तो मोडकळीस आलेला होता, तेही सात कोटीचं काम आज नामदार साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. तसंच दादली पूल, दादली पुलाच्या इथे बॉटलनेक होत होतं आणि त्यामुळे बऱ्याचशा वेळेला पुराचं पाणी महाड शहरातून तिथे आतमध्ये घुसायचं आणि त्यामुळे.